सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जलसंधारण व पर्यावरण रक्षणाचा दहा वर्षांचा प्रवास. सतत दुष्काळाच्या झळा सोसत असलेल्या ब्राह्मण शेवगे गावात जलसंधारणाची जणू चळवळ सुरू झाली आहे. सन दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा जल पर्यावरण रक्षणासाठी येथील जल व पर्यावरण प्रेमी सोमनाथ माळी यांनी आज गहू, हरभरा, मका, बाजरी, भुईमुग इत्यादी पिकांनी फुलले आहे. डिसेंबर अखेर विहिरी तळा गाठत असलेल्या शिवारात फेब्रुवारी महिन्यात नाल्यांमध्ये पाणी असून भूगर्भातील पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अवैध वृक्षतोड बंदी व निसर्ग टेकडी परिसरात चराई बंदी केल्यामुळे शिवार जैवविविधतेने नटत असून वन्य प्राणी हरिण तसेच मोर पक्षी यांचा अधिवास वाढला असून काटेरी झाडी झुडपांमध्ये मधेपोळ दिसत आहे. सेवा सहयोग ग्रामोदय प्रकल्पाच्या माध्यमातून एक हजार बांबूंची श्रमदानातून लागवड करण्यात आली आहे. सन दोन हजार सोळा पासून आजतगायत गावगावात शिवारात जलसंधारण व पर्यावरण रक्षणासाठी एक व्यापक चळवळ राबवण्यात येते. आपल्या आप्तेष्टांचे स्मरणार्थ स्मशानभूमी तसेच वाढदिवसानिमित्त वेळोवेळी वृक्षारोपण करण्यात येत आहे. ब्राह्मण शेवगे येथे सातत्याने जलसंधारण व पर्यावरण रक्षणाचे काम चालू असल्यामुळे फेब्रुवारी महिन्यातही संपूर्ण शिवार झाड व पिकांमुळे हिरवाईने फुलले आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.